परभणी गंगाखेड महामार्गावरील मोठी बाजारपेठ असलेल्या दैठणा गावामध्ये लातूर सह सर्व गाड्यांना थांबा दिल्याबद्दल गावकऱ्यांच्या वतीने चालक वाहक यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आगार प्रमुख काळम पाटील, वाहतूक नियंत्रण शाखा दिवटे हे देखील उपस्थित होते. मागील अनेक दिवसापासून या मार्गावरून जाणाऱ्या गाड्यांना दैठणा येथे थांबा द्यावा अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत होती. त्याला आता प्रतिसाद मिळाल्यामुळे गावकऱ्यांकडून आनंद व्यक्त करण्यात येत आहे.
मी राजकुमार दिवटे, वाहतूक नियंत्रक, परभणी आगार. श्री आगार प्रमुख काळम पाटील साहेबाच्या आदेशावरून दैठणा येथे गाड्या थांबण्यासाठी मी व हंगे साहेब दोघं बी इथं आलेलो आहो. लातूर जाणाऱ्या गाड्या थांबत नव्हत्या, त्याच्यामुळं आम्ही दोघंही दैठणा येथे आलेलो आहोत.
अख्ख्या महाराष्ट्रातून मराठवाड्यातून भाविक लोक, भाविक भक्त, वारकरी संप्रदायाचे संत ठाकूरबुवा यांच्या समाधीच्या दर्शनाकरता व गिरजगीर महाराजांच्या दर्शनाकरता येत असतात. तुम्हाला विनंती आहे की कुठूनही प्रवासी आमच्या जर दैठण्यात दैठण्याला उतरायचं म्हणून तुमच्याकडे आला, लातूरला असो, गंगाखेडला असो का मधल्या कुठल्याही गावात असो, परभणीतून असो, विनंती करून तुम्हाला सांगणे आम्हाला महामंडळाच्या सर्व कर्मचाऱ्याला आणि पदाधिकाऱ्याला, तुम्हाला एस टी महामंडळाच्या आणि चालक आणि वाहकांना विनंती आहे की आमच्या प्रवाशाला कुठेही तुम्ही गाडीत न बसता थांबवू नका. प्रत्येक गाडी दैठण्याला थांबते, एक दोन तीन गाड्या सोडल्या तर प्रत्येक गाडी, आणि हा इतिहास आहे म्हणजे आतापर्यंत मागच्या शंभर वर्षाचा पन्नास वर्षाचा आपण आढावा घेतला, महामंडळ जसं अस्तित्वात आलं तेव्हापासून जर आपण बघितलं तर प्रत्येक गाडीला दैठणा या गावात प्रत्येक गाडीला थांबा अधिकृत. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे, आपल्या थोड्याशा अज्ञानामुळं म्हणा किंवा आपल्याला माहिती नसल्यामुळं आतापर्यंत जे काही झालं त्याच्याबद्दल तुमच्याकडून चूक झाली असेल, आमच्याकडून चूक झाली असेल, त्याच्याबद्दल मी संपूर्ण गावकऱ्याच्या वतीनं या ठिकाणी आज तुम्ही गाडी थांबवली त्याच्याबद्दल प्रथम तुमचे आभार मानतो आणि आमची काही चूक झाली असेल तर माफी मागतो. पण इथून पुढं आपण कृपा करून आमच्या कुठल्याही प्रवाशाला गाडीत बसू द्यावं आणि आदराने या ठिकाणी त्याच्यात तुमचाही फायदा होईल, आमचाही फायदा होईल, महामंडळाचा फायदा होईल आणि आर्थिक उत्पन्न सुद्धा आपलं वाढेल, अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि
परभणी आगाराचे आगार प्रमुख काळम पाटील यांनी मला फोनद्वारे आदेश दिला, तुम्ही तिथं दैठणा पॉईंटवर जाऊन थांबणे, लातूरच्या सर्व गाड्या थांबवून प्रवाशाचे चढ उतार करावा. वाहतूक नियंत्रक आपला वा वाहतूक अधिक अधिकारी साळुंके साहेब, काळम पाटील आणि डफळे साहेब यांच्या आदेशाने मी दैठणा इथे आलेलो आहे आणि सर्व गाड्या थांबवण्याचं माझं काम आहे. मी काम पूर्ण करेन आणि लोकांना सहकार्य करेन. धन्यवाद.
आमच्या इथे खूप दिवसानंतर गाडी लातूर गाड्या थांबत आहेत आज, कारण त्याचं आमच्या इथं बस थांबा असून बस ला- लातूर गाड्या थांबत नव्हत्या. पण गावातल्या ज्येष्ठ मंडळींनी किंवा आमचे माननीय जिल्ह्याचे पालकमंत्री अं, अ, श्रीमती मेघनाथ दिदी बोर्डीकर यांनी बी आमच्यासाठी खूप प्रयत्न केले. आज शा आमच्या कॉलेज जाणाऱ्यासाठी जे बस थांबत आहेत त्यांच्यामुळे आम्हाला आज खूप फायदा झाला. म्हणून आम्ही पालकमंत्र्याची बी, आमच्या गावातील ज्येष्ठ मंडळींचे बी, सर्वांचे आम्ही आभार मानतो आणि धन्यवाद.
प्रतिनिधी मुंजालाडसह मी Aboli Joshi, D L P news, Daithana.